नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, दोन नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील मृत प्रियजनांच्या सन्मानार्थ कोणता दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर होणार ऑल सोल्स डे. पुढील प्रश्न, स्पेनमध्ये अलीकडे कोणत्या नैसर्गिक आपत्तीमुळे दोनशेहून अधिक मृत्यू झाले? तर याचं उत्तर होणार गंभीर पूर. पुढील प्रश्न, ब्रिटनच्या कन्झर्वेटिव्ह पक्षाचा नवा नेता कोण बनला आहे? तर याचं उत्तर होणार केमी बडेनोच. पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँकेने अलीकडे किती टन सोने आयात केले आहे? तर याचं उत्तर होणार एकशे दोन टन. पुढील प्रश्न, आर बी आयच्या सोन्याच्या आयातीमुळे महाराष्ट्रातील कोणत्या क्षेत्रावर परिणाम होऊ शकतो? तर याचं उत्तर होणार सोन्याचा वापर आणि दागिने उत्पादन. पुढील प्रश्न, मध्य प्रदेशात दहा हत्तींच्या मृत्यूमुळे वन्यजीव संरक्षणाचा कोणता प्रश्न निर्माण झाला? तर याचं उत्तर होणार वन्यजीव संरक्षणाची चिंता. पुढील प्रश्न, अनेक समुदायांसाठी ऑल सोल्स डे साजरा करणे काय सूचित करते? तर याचं उत्तर होणार मृत प्रियजनांचा सन्मान करणे. पुढील प्रश्न, ब्रिटनच्या कन्झर्वेटिव्ह पक्षाच्या नेतृत्वातील बदलाचा काय परिणाम होऊ शकतो? तर याचं उत्तर होणार आंतरराष्ट्रीय संबंध आणि व्यापार धोरणे. पुढील प्रश्न, स्पेनमधील भीषण पूर कसे ओळखले जाऊ शकतात? तर याचं उत्तर होणार नैसर्गिक आपत्तींच्या वाढत्या वारंवारतेचे सूचक. पुढील प्रश्न, महाराष्ट्रासाठी वन्यजीव अभयारण्ये का महत्त्वाची आहे? तर याचं उत्तर होणार ते जैवविविधतेसाठी महत्त्वाचे आहेत. पुढील प्रश्न, कर्नाटकात साजरा केला जाणारा बळीपद्मी उत्सव कशासाठी ओळखला जातो? तर याचं उत्तर होणार प्रादेशिक सांस्कृतिक सण साजरे करणे. पुढील प्रश्न, multi commodity exchange M C एक्सचे M D आणि सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर होणार प्रवीणा राय. पुढील प्रश्न, कॅनडाने भारतासोबतच्या राजनैतिक संबंधांवर काय परिणाम होऊ शकतो? तर याचं उत्तर होणार भारतीय मुत्सद्दींवर ऑडिओ व्हिडिओ पाळत ठेवणे. पुढील प्रश्न, कृषा वर्माने अंडर नाईन्टीन जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणती उल्लेखनीय कामगिरी केली? तर याचं उत्तर होणार सुवर्णपदक. पुढील प्रश्न, डॉक्टर एस जयशंकर यांच्या ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूरच्या अधिकृत भेटीचा उद्देश काय होता? तर याचं उत्तर होणार द्विपक्षीय संबंध मजबूत करणे.
पुढील प्रश्न, कॅनडाने केलेल्या ऑडिओ व्हिडिओ निरीक्षणामुळे कोणावर परिणाम होऊ शकतो? तर याचं उत्तर होणार परदेशात राहणारे भारतीय प्रवासी. पुढील प्रश्न, प्रवीणा राय यांची एम सी एक्सवर नियुक्ती कोणासाठी महत्त्वाची आहे? तर याचं उत्तर होणार व्यापारी आणि वस्तूंमधील गुंतवणूकदार. पुढील प्रश्न, क्रिशा वर्माचे सुवर्णपदक कोणत्या गटाला प्रेरणा देण्यासाठी आहे? तर याचं उत्तर होणार महाराष्ट्रातील युवा खेळाडू. पुढील प्रश्न, बळीपद्मी उत्सव कर्नाटक व्यतिरिक्त इतर कोणत्या राज्यातील परंपरांवर प्रकाश टाकतो? तर याचं उत्तर होणार महाराष्ट्र. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील व्यापार आणि गुंतवणुकीच्या वाढीव संधी कोणत्या भारतीय नेत्याच्या भेटीमुळे होऊ शकतात? तर याचं उत्तर होणार डॉक्टर एस जयशंकर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.